नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. 1 मेला आता थांबायचं नाही हा सिनेमा येतोय. खूप मोठी स्टारकास्ट आहे सिनेमाची. आज ती स्टारकास्ट आपल्यासमोर बसली आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया सिनेमा कसा आहे. आशू सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. सिद्धार्थ सर, खूप खूप स्वागत. भरत सर, खूप स्वागत आहे. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल काय सिनेमा कसा आहे. आशू सर, सुरुवात तुमच्यापासून करूयात. तुम्ही या सिनेमात अधिकाऱ्याच्या भूमिकेत दिसत आहात. काय भूमिका आणि कसा राहिला प्रवास सिनेमाचा?
उदय शिरूरकर म्हणून एक अधिकारी आहेत. त्यांनी काही वर्षांपूर्वी BMCच्या कामगारांना त्यांच्या जीवनात एक नवीन त्यांना स्फूर्ती मिळावी म्हणून त्यांनी एक कल्पना काढली की त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यांनी ती संधी त्यांना दुसऱ्यांदा दिली आणि त्यांना दाखवून दिलं की तुम्ही दुसरी संधी घ्यायला पाहिजे. कशाप्रकारे हे त्यांनी मग शेवटी केलं. जास्त मी स्टोरी रिव्हील करत नाही, <laughs> पण ती कहाणी आहे. आणि माझं कॅरेक्टर ऑफकोर्स उदय शिरूरकरांचीच आहे आणि खूपच डायनामिक अशी ते व्यक्ती आहेत आणि सारख्या काही ना काहीतरी नवीन त्यांना कल्पना ते सुचत असतात, अंमलात आणत असतात, प्रयोग करत असतात. So it's a very very interesting part that I am playing.
मित्रांनो, मराठी सिनेमाची सोर्स ऑफ एनर्जी आज इथे बसलेत Siddharth Jadhav सर. काय सांगाल तुमच्या भूमिकेविषयी? एरवी तुमची भूमिका कॉमेडी स्वरूपाची असते बऱ्यापैकी, पण इथे गंभीर स्वरूपाची. सो काय चॅलेंजेस आले?
नाही, उलट नट म्हणून खूप बरं वाटतं ना की प्रत्येक स्वरूपाच्या भूमिका करायला मिळत आहेत आणि दिग्दर्शक, लेखक, दिग्दर्शक त्या पद्धतीने तो विश्वास ॲज अ actor म्हणून टाकतायत, त्याचा आनंदच आहे. धुरळा असेल किंवा आता शिक्षणाच्या आईचा सर म्हणाले होते, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे भूमिका करायला मिळतात, ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्या. आणि त्यात आता थांबायचं नाही मधला जो मारुती कदम आहे तो खरंच जवळच आहे, पाहिलेला आहे. आणि मला ना शिवराज वायचळ म्हणजे ओमकार आहे, अरविंद सर आहेत, पण शिवराज वायचळ या तिघांनी मिळून हा सिनेमा लिहिला आहे, संवाद लिहिले. तर ती जी गोष्ट आणि ती कॅरेक्टर त्यांनी जे शोधलेत ना, ते त्यांनी जी सगळं काय म्हणतो वाढून दिलं, फक्त जेवायचं होतं, ते खूप छान पद्धतीने दिलंय. खूप म्हणजे ज्या क्षणी सिनेमा ऐकवला त्या क्षणी ही भूमिका जर कुठल्या नटाने केलं नसतं तर तो मी त्याला वेडा म्हटलो की अशी भूमिका जर एखाद्या नटाला मिळते त्यांनी उलट झडप टाकली पाहिजे,
ऐकता क्षणी करावीशी वाटणारी भूमिका
करायलाच पाहिजे. त्या सिनेमाचा भाग जर तुम्ही नाही, ह्या सिनेमाचा जर भाग तुम्ही नाही झाला तर नट म्हणून कुठेतरी चुकचुकल्यासारखं वाटेल की यार मी पाहिजे होतो तिकडे. सो त्या पद्धतीची भूमिका आहे. तो पोरगा खूप छान आहे, फायटर आहे, स्वतःला खूप खूप गोष्टींनी लढतोय तो, परिस्थितीशी लढतोय, मुलींच्या स्वप्नांसाठी लढतोय, वडिलांच्या आनंदासाठी लढतोय, बायकोला काहीतरी छान देऊ शकतो का सुख याच्यासाठी लढतोय. आणि तो हे सगळं करत असताना त्याचं काहीतरी एक स्वप्न आहे जे त्याला पूर्ण करता येईल काय माहिती नव्हतं, पण शिरूरकर सर, माळी सर येतात आणि त्याला ती स्वप्नांची आस लागते, हे पूर्ण करू शकतो मी, आणि जर माझं स्वप्न पूर्ण झालं तर मी जी स्वप्न पाहतोय ती पूर्ण होऊ शकतात. तर खूप डेप्थ आहे ह्या रोलमध्ये.
ॲग्रेशन आहे, इमोशन आहे, ठेराव आहे आणि मी खूप नशीबवान नट आहे की मला ह्या पद्धतीचं सगळंच एका भूमिकेत मांडायला मिळालं आहे. म्हणजे आशू सरांबरोबर आयुष्यात पहिल्यांदा काम करतोय, तर ते actor को ॲक्टरचं एक ॲक्शन रिॲक्शन असते, खूप वेगळ्या पद्धतीने मिळते.
बरोबर.
त्यामुळे कॅरेक्टर आणखीन खूप छान होतं. म्हणजे अधिकाऱ्यासमोर एक कर्मचारी जातो तर सरांचा ऑराच तसा आहे ॲज अ actor आणि माणूस म्हणून सुद्धा तो एक छान रिस्पेक्टफुली बॅकफूटवर जाणं येतच. मग तुम्ही म्हणता अरे काय ॲक्टिंग केली, ते ॲक्टिंग नाहीच आहे, तो आतून ती रिॲक्शन जेन्युइनली आली, कारण समोरून तसं येतंय, छान पद्धतीने तो ऑरा येतो.
नॅचरली येते ती रिॲक्शन, नाही का? बरोबर, एनर्जी येते तेवढीच.
त्यामुळे ही गोष्ट खूप नव्याने नव्याने मी दीपक शिर्के सरांबरोबर काम करतो, पहिल्यांदा काम करतो.
बरोबर.
आणि ते माझ्या वडिलांच्या भूमिकेत आहे, अर्पिता माझ्या बायकोच्या भूमिकेत आहे, लहान मुलगी आहे मला. तर मला असं वाटतं ॲज अ actor लहान मुलींशी मी खूप छान पद्धतीने, लहान मुलांशी मी छान पद्धतीने कनेक्ट होऊ शकतो.
हो.
सरप्राईज करायला भरत सर आहेत, इतकी वर्ष त्यांच्यावर काम करतोय, पण म्हणजे मला माहिती आहे भरत सर अशा अशा पद्धतीने रिॲक्ट होतात, अशा काम करतात.
हो.
मग ह्यातले Bharat Jadhav हे वेगळेच आहेत. मग ते मंचेकर जेव्हा मारुतीशी बोलतात तेव्हा संवाद वेगळा होतो.
वेगळे, बरोबर.
तर मला वाटतं आता थांबायचं नाही ही अशी एक प्रोसेस आहे जी माझ्यासाठी ॲज अ actor म्हणून खूप गोष्टी शिकण्यासारखी आहे आणि काही गोष्टींवर विचार करण्यासारखी आहे. आणि या दोन्ही गोष्टी, ती प्रोसेस मी खरं सांगतो, interview देतो म्हणून नाही, मी प्रत्येकाला म्हणतो ही प्रोसेस माझी अजूनही या दोघांबरोबर interview देताना पण चालू आहे. खूप गोष्टी शिकायला मिळतात, ठेराव मिळतो, मुद्दे मिळतात आणि संयम हा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जो या भूमिकेने मला मिळाला आहे आणि तो अजूनही आहे.
<chuckles> बरोबर. भरत सर, या सिनेमात तुम्ही एका कामगाराच्या भूमिकेत आहात, वेगळी भूमिका आहे, सिरियस टाईपची भूमिका आहे आणि एक हा कामगार फॅमिली मॅन पण आहे. तर काय चॅलेंजेस आले भूमिका साकारताना तुम्हाला?
नाही, हा बऱ्यापैकी रिटायरमेंटचं वय दाखवलंय.
हो.
काही 6 महिने का 8 महिन्यात तो रिटायर होणार असतो आणि त्यात एक नातवासाठी तो जगत असतो आणि त्यात कळतं की परीक्षा द्यायची आणि त्याला गरज नाही, तो ड्रंकर आहे, तो काम सफाईचं काम करतोय. पण आता 10वी देऊन मला काय फरक पडणार माझ्या आयुष्यात? पण नाही, पण चांगला मेसेज असा आहे की शिक्षणाला वय नसतं आणि त्यातून एक जगण्याची एक उमेद पण आहे ना.
बरोबर.
नुसतंच आता नाहीतर नैराश्यात गेलेलं आयुष्य आहे त्या माणसाचं, संपलं पुढे काही नाही, नातू आहे बस, बाकी काही नाही, ते काही लक्ष नाही, काही नाही घरात. पण एक शिक्षणाची उमेद, ज्या शिक्षणासाठी ही पूर्ण टीम तयार होते, त्याला एक जगण्याची नकळत ती उमेद तयार होते आणि मग असं वाटतं की लाईफ खूप सुंदर आहे. आणि जसं ते म्हणाले की प्रत्येक आयुष्यात सेकंड चान्स येतोच, तो ह्या एजला असताना जेव्हा सेकंड चान्स येतो त्यातच मला असं वाटतं की छान लिहिलंय. म्हणजे थोडक्यात काय की कॅरेक्टर्स ह्या चित्रपटातले सगळेच त्यांनी इतके छान लिहिले आहेत ना की प्रत्येक जण अर्धा अर्धा तास त्या कॅरेक्टर बोलू शकतो, इतकं छान लिहिलंय.
सिनेमाची स्टारकास्ट खूप मोठी आहे आणि धम्माल आली असणार तुम्हाला शूट करताना, तर काय काय किस्से घडले, एखादा लक्षात राहणार किस्सा आहे?
नाही, धम्माल असा अनुभव नव्हता, मी म्हणेन कमाल अनुभव होता.
वा.
कारण आम्ही खूप मजा केली, आम्ही फॅमिली म्हणून एकत्र होतो, शूटिंग कधी संपलं कळलंच नाही. ही प्रोसेस प्रत्येक सिनेमात होते.
पण प्रत्येक सेकंदाला अलर्ट राहणं हे या सिनेमात होतं. आमचा शिवराज वायचळ म्हणा किंवा संपूर्ण टीम म्हणा, मुळात जबाबदारी ही आहे की एक सत्य घटनेवर आधारित हा सिनेमा आहे.
बरोबर.
शिरूरकर सरांचं जे पात्र सर साकारतायत ते अधिकारी आहेत.
निभावतायत.
सो ही जबाबदारी की ते कसं ही गोष्ट जी ही एक सक्सेस स्टोरी आहे, ही बेस्ड ऑन ट्रू इव्हेंट म्हणतो ना, जे आपण हॉलिवूड फिल्ममध्ये बघतो, तसं ही खरी गोष्ट आहे, ती कशी मांडायची आणि त्यांच्या आयुष्यात ते सुपर हिरो आहेत ते ह्या पद्धतीने सिनेमात दाखवायचे.
हो.
खऱ्या अर्थाने त्यांच्या आयुष्यातली एक वेगळी बायोपिक म्हणू शकतो आपण की ती कशी दाखवायची ही जबाबदारी होती.
होय.
त्यामुळे धमाल म्हणण्यापेक्षा ते बारकावे, त्या गोष्टी, त्या शिक्षणातली मजा, इमोशन, ॲक्शन, ड्रामा. म्हणजे तुम्ही गाण्यात एक माझा सीन, माझा एक शॉट बघत असाल, मी असं काहीतरी हात करतो आणि मी कुठेतरी उभा आहे, तर तो iconic moment as a actor माझ्यासाठी की तो ज्या तुम्ही सिनेमात बघाल ते काय होतंय. सो ते जे आहे ना, आम्ही खूप धमाल केली वगैरे ह्याच्यापेक्षा ना शिकत गेलो प्रत्येक गोष्ट आणि माणसं मिळाली.
शिकायला खूप मिळालं या सिनेमात.
म्हणजे मी खरं सांगतो की भरत सर, मी, किरण खोजे, प्रवीण डाळिंबकर, पंकज पंचारिया असे काही मित्रमंडळी बसून प्रत्येकाच्या रोलवर काय करू शकतो, हे सिद्ध्या तू हे कर ना, हे छान आहे, ही ह्या गोष्टी प्रोसेसमध्ये होतो आपण. त्यामुळे ते तो धमालपेक्षा एक वेगळा अनुभव आयुष्यात आता थांबायचा नाही मिळाला हे मात्र निश्चित.
आशू सर, भारतीय सिनेमाला समृद्ध करणारे सिनेमे तुम्ही बनवले आहेत, एवढे मोठे दिग्दर्शक तुम्ही आहात, पण त्याचसोबत तुम्ही अभिनेते पण आहात. तर दिग्दर्शक म्हणून काम करताना आणि अभिनेता म्हणून काम करताना काय फरक जाणवतो?
दोन्ही एकतर खूप अवघड काम आहेत. हे मी का म्हणतोय, कारण जर का मी असं म्हटलं की दिग्दर्शन खूप अवघड आहे आणि ॲक्टिंग खूप इझी आहे, तर तसं कम्पॅरिझन नाही आहे. ॲक्टिंग का इझी मला वाटतं, कारण त्यात मला बाकीच्या पैलूंवर काम करायचं नाही आहे, की स्क्रिप्ट लिहिणं म्हणा किंवा आर्ट डिरेक्शन कसं असेल, सिनेमा फोटोग्राफी काय आहे, कॉस्ट्युम्स कोण कसं घालतंय, याच्या मला काही काळजी करायचीच नाही आहे. Have to only focus on dialogues and acting. दिग्दर्शन हा खूप व्यापक प्रकार आहे, कारण तुम्हाला बऱ्याच लोकांना एकत्र घेऊन तुमचं विजन सगळ्यांमध्ये ओतणं गरजेचं आहे आणि मग त्या सगळ्यांचं एकत्रित येऊन ती कलाकृती घडते. तेव्हा जेव्हा तुम्हाला कुठल्याही डिरेक्टरला एखादं कॉम्प्लिमेंट मिळते की काय फिल्म बनवली आहे, तर त्यात त्याचं एकट्याचं काम नसतं, बऱ्याच लोकांचं असतं. पण एखाद्या नटाला जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा तो एवढंच सांगू शकतो की माझं श्रेय जे नट म्हणून तुम्ही मला जे क्रेडिट देताय ते रायटरचं आहे आणि डिरेक्टरचं पण आहे, कारण त्याच्याबरोबर मी हे पात्र उभं केलं आहे. एक गंमत म्हणून आत्ता जो हे म्हणाला की नेहमी अलर्ट राहणं महत्त्वाचं आहे, मी खूप अलर्ट होतो या फिल्ममध्ये आणि त्याचं कारण खूप वेगळं आहे.
हां.
<laughs> कारण मी दोन जाधवांबरोबर काम करतोय जे इम्प्रोव्हायझेशनचे बाप आहेत.
हो, बरोबर.
तर मी शिवराजला सांगितलं, बाबा मी डायलॉग तर माझे पाठ करतोय, पण हे दोघं यांच्यावर मला खूप रिडिंग्स पाहिजे ना, कधीही काही फेकतील माझ्यावर आणि मला इम्प्रोव्हायझेशन काय जमत नाही आणि सगळं प्रॉब्लेम होईल.
तुम्हाला भीती होती.
तर म्हणाला नाही सर, स्क्रिप्टमध्ये सगळं आहे करेक्ट.
<chuckles>
हो.
आणि स्क्रिप्ट इतकी चांगली आहे, आपले डायलॉग रायटर अरविंद
अरविंद जगताप, ओमकार गोखले.
वा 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 वा.
जगतापजींनी इतके सुंदर लिहिलंय की इम्प्रोव्हायझेशनला वाव एवढा नाही असं मला वाटलं. कारण या दोघांनी पण परफॉर्म करताना त्यांचं जे एक ट्रॅजिकॉमिक अप्रोच होता की विनोद आहे त्या लाईनमध्ये, पण विनोदासकट एक कुठेतरी थोडीशी एक घडलेली ट्रॅजेडी आहे त्यांच्या जीवनाची, तर तो प्रकार खूप सुंदर होता. तो प्रत्येक सीनमध्ये बघायला मिळाला. So every scene was a great enlightening scene for me.
सिनेमात पात्र शिक्षण घेताना वगैरे दाखवलेली आहे, तर मला तुम्हाला तिघांना विचारायचं आहे की शाळेतला तुमचा आवडता विषय कोणता होता? भरत सर?
गणित.
बरं, गणित हा माझा सर्वात नावडता विषय होता.
किती खुश पहिल्यांदा सांगितलं तर तुम्ही.
गणित. माणूस पटकन उत्तर देतो ना, किती खोटं असतो तो कळतो. बरं दाखवायचं मला, माझं गणित खूप छान आहे, परत हा प्रश्न विचारू नका.
माझा इंग्लिश, सॉरी सॉरी इंग्लिश. Sir तुमचा गणित.
आणि नाही, माझाही गणित. <laughs>
अरे बापरे.
तर माझा गणित कधीच नव्हता आवडता आणि गणित सोडून मला इतिहास वगैरे, भाषा वगैरे हे विषय फार आवडायचे.
तुझं सांग.
हा,
लोकांनी या सिनेमातून काय घेऊन जाणं अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्हा सगळ्यांना, कारण
येस.
वा वा वा.
प्रत्येकाचे कॅरेक्टर इतके स्ट्रॉंग आणि छान मांडलेत ना की घरी जाताना विषय ते घेऊन जाणार लोक, पण सगळ्यांची ती आहे ना संघर्ष आहे सगळ्यांचा, तो पण घरी घेऊन जातील, एवढं खरं आहे.
चालेल, काय सांगाल शेवटी सर जाता जाता प्रेक्षकांना?
नाही, मला असं वाटतं की ना, ज्या पद्धतीने टीजर आला होता, त्यानंतर अजय सरांनी जे गाणं गायलं आहे गुलराज सिंगने, त्या गाण्याने ना एक वेगळी स्फूर्ती मिळाली.
गाणं आलं होतं, सुंदर गाणं होतं ते.
ती मला असं वाटतं आम्ही जिथे आम्ही भरत सर वगैरे आशू सर आम्ही जातो तर ना एक पॉझिटिव्ह कॉम्प्लिमेंट मिळते सध्या आम्हाला सगळ्यांना की काहीतरी छान येते, तुम्ही एका छान गोष्टीचा भाग आहात, ते ना एक खूप सुकवणारी गोष्ट आहे. तर मी मायबाप रसिका प्रेक्षकांना एवढंच म्हणेन, जे मराठी सिनेमावर नेहमीच प्रेम करतात, की ही भावना आम्हा कलाकारांना खूप छान समृद्ध करणार आहे. त्याचा अनुभव तुम्ही थिएटरमध्ये जाऊन घ्या. आता थांबायचं नाही गोड सिनेमा आहे आणि तितकाच खरा सिनेमा आहे आणि तो तितकाच प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की बघा 1 मे पासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये, कारण ही फक्त कोणा, खरंच भरत सर ते म्हणतात ते, ही कोणा एकाची गोष्ट नाही, ही सगळ्यांची गोष्ट आहे, ही फॅमिलीची गोष्ट आहे.
सगळ्यांची.
तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाने पाहावा असा सिनेमा आता थांबायचा नाही.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता बघितलंच असेल, ऐकले असेल की सिनेमा काय आहे. सिनेमाविषयी भरपूर गमती जमती सरांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळे 1 मेला आत्ता थांबायचं नाही, नक्की सिनेमागृहात जाऊन बघा. धन्यवाद. Thank you.
Thank you.
धन्यवाद.